रक्षाबंधन स्पेशल महाबचत सेल. आपल्या मराठी माणसाने सुरू केलेल्या कुलस्वामिनी वस्त्रदालनला भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे आणि त्याचमुळे आज रक्षाबंधन निमित्ताने तुम्हीही विचार करत असाल तुमच्या लाडक्या बहिणीला काहीतरी गिफ्ट देण्याचा, साडी, कुर्तीज किंवा नवीन नवीन कलेक्शन, तर तुम्हाला यायचं आहे कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये, कारण या ठिकाणी सुरू झाल्या आहे भव्य दिव्य अशा ऑफर्स. तुम्हाला या ठिकाणी 500 रुपयाच्या कलेक्शन मध्ये मिळणार आहेत बाय वन गेट वनच्या ब्रॉकेट सिल्कच्या साड्यांचे कलेक्शन, म्हणजेच एका साडीवरती एक साडी अगदी मोफत. त्याचबरोबर 299 रुपये मध्ये ब्रँडेड कुर्तीचे कलेक्शन आणि अनेक अशा सुंदर ऑफर. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे आपल्या बदलापूर पश्चिम परिसरामध्ये असलेल्या कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये. ही आहे आपल्या बदलापूर शहरामधील मराठी उद्योजकांची पहिली शाखा. बदलापूरकरांच्या भव्य रिस्पॉन्समुळे कुलस्वामिनी वस्त्रदालन बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिम या दोन्ही ठिकाणी आहे. सर्वात पहिले लोकेशन कव्हर करूया. जर तुम्ही नवीन कस्टमर असाल तर, नवीन दर्शक असाल तर इथे आहे आपलं बदलापूरचं रेल्वे स्टेशन आणि वैशाली टॉकीच्या मधून जो रस्ता जातो तिथे आल्यावरती तुम्हाला मिळणार आहे कुलस्वामिनी वस्त्रदालन. अर्थात एक मराठी पाऊल पुढे पडतं आहे आणि याला सर्वांनीच जे आहे संपूर्ण बदलापूरकरांनी भरभरून असा प्रतिसाद द्यायचा आहे. रक्षाबंधन निमित्ताने कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये खूप सुंदर असे ऑफर्स बघायला मिळणार आहेत. 299 रुपीज मध्ये ब्रँडेड कुर्तीचे कलेक्शन, 500 रुपीज मध्ये बाय वन गेट वन, एका साडीवरती एक साडी अगदी मोफत तुम्हाला मिळणार आहे. मग या सुंदर साडीचे कलेक्शन घ्यायचे असतील, त्याचबरोबर 999 रुपीज मध्ये जे आहे तुम्हाला रेडी टू वेअर ड्रेसचे कलेक्शन मिळणार आहे. आणि एवढंच नाही, हे बदलापूर मधलं पहिलं असं शोरूम आहे जिथे तुम्हाला जर हाय क्लास लुक देणारे सुद्धा ड्रेसेसचे कलेक्शन पाहिजे असतील पार्टी वेअर, तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे बघा, हे जे कलेक्शन आहेत डिझायनर पीस आहेत, हे तुम्हाला कुठेच मिळणार नाही, परंतु कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये आल्यावरती तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहेत. आजच्या कलेक्शन्स मध्ये आपण जे आहेत ऑनलाईनला सध्या ट्रेंडिंगला सुरू असलेल्या ज्या साड्यांचे कलेक्शन आहे ते तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि तुम्हाला बिलीव्ह नाही होणार, ऑनलाईनच्या जी प्राइस असते त्याच्यापेक्षा अगदी रिजनेबल प्राइस मध्ये आपल्या या मराठी माणसाच्या शोरूम मध्ये तुम्हाला त्या साड्यांचे कलेक्शन मिळणार आहे. जास्त वेळ न घेता 299 रुपयापासून कुर्तीचे कलेक्शन आहे तिथे आपण सुरुवात करूया. नमस्कार सर, तर कसे कलेक्शन असणार आहेत आपल्याकडे आज?
नमस्कार. आपल्याकडे 599ला दोन जोडी ऑफर मध्ये भेटणार आहेत. हे बघा, हे ऑफरचे कुर्ते आहेत.
अरे वा, तर 599 रुपीज मध्ये दोन कुर्तीचे कलेक्शन सध्या आपण बघतोय. आणि मोठ्या शोरूम मध्ये आल्यावरती हाच एक बेनिफिट असतो. इथली जी क्वालिटी आहे कुर्तीची अगदी अप्रतिम आहे, उत्कृष्ट दर्जाच्या क्वालिटीचे मटेरियल तुम्हाला इथे मिळतात.
हे सर्व 599 वाले आहेत.
599, छान.
आणि हे ना 799 मध्ये तुम्हाला दोन जोडी ऑफर मध्ये भेटणार.
तर 99 रुपीज मध्ये जे 200 799, एक 599, 799 आणि 999 असे कलेक्शन जे आहेत आपल्याला मिळतात.
799, 799 वाले. हे आहे 799 वाले.
छान.
हा जोडी ऑफर वाले आहेत.
जोडी ऑफर, छान.
हा, हे सर्व जोडी ऑफर वाले आहेत. हे 999 वाले येणार पूर्ण.
तर हे सगळे जे आहेत ना आपल्याला एकावर एक फ्री बघतोय आपण.
हा,
म्हणजे 299 पासून जे तुम्हाला सिंगल कुर्ती मिळणार आहे, 599 रुपीज मध्ये तुम्हाला दोन कुर्ती मिळणार आहे. त्यानंतर 799 मध्ये दोन कुर्ती आणि 999 मध्ये दोन कुर्तीचे कलेक्शन आहे.
आणि थ्री पीस सेट मध्ये पण आहेत. 1299 मध्ये जोडी ऑफर, एका एक फ्री वाले सुद्धा आहेत.
अरे वा, तर हा पूर्ण सेट आहे का?
हे बघा, हे पूर्ण थ्री पीसचा सेट आहे, प्युअर कॉटन मध्ये आहेत.
वाव, मस्त. हे बघा, काही कलेक्शन मी दाखवते तुम्हाला. हे जे आहेत ना तुम्हाला रेडी टू वेअर, म्हणजे अचानक तुम्हाला भावाच्या घरी जायचंय राखी बांधायला आणि तेच ते ड्रेस घालून तुम्हाला वैताग आला असेल तर हे कलेक्शन तुम्ही घेऊ शकता. किती रुपये कलेक्शन बोलला आपण?
हे 1299 ला जोडी ऑफर मध्ये आहेत. हा, buy one get one free.
1299 ला, म्हणजे 650 मध्ये साधारणतः एक येणार आपल्याला.
हो.
तर 650 मध्ये जो तुम्हाला सिंगल या ठिकाणी कलेक्शन मिळणार आहेत, जसे पाहिजे तसं कलेक्शन तुम्ही घेऊ शकता.
आणि हा एक आहे 1399 रुपयाला. हे पण जोडी ऑफर वालेच आहेत.
ओके, हे पण जोडी ऑफर आहेत.
हा, ऑफर वाले आहेत.
छान. जी वेगळी डिझाईन आणि थोडीशी क्वालिटी वेगळी घ्यायची असेल तर 1399 पासून सुद्धा आहे.
हे थोडे चांगले प्रीमियम, थोडं फॅन्सी लुक मध्ये वगैरे हवं असेल तर.
छान. म्हणजे दोन जुळ्या बहिणी असतील किंवा मामाची काकाची सगळ्यांच्या ज्या मुली असतील त्यांच्यासाठी तुम्ही ऑफरमध्ये त्यांना घेऊ शकता ड्रेसचे कलेक्शन. छान. तर लेहंगा सुद्धा या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर आपण जर बघत असाल तर इथे आपण डिझायनर कलेक्शन्स बघितलेले आहेत. आपण आता वरती जर बघाल तर यांचं जे आहे साड्यांचं शोरूम आपल्याला बघायला मिळतं. हे बघा, या टाईपच्या कुर्ती जर आपण बघितल्या तर 999 रुपीज मध्ये buy one get one free कुर्तीच्या ऑफर जे आहेत तिथे आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे एका कुर्तीवरती एक कुर्ती फ्री. खूप मोठं शोरूम आहे. इथे जे आपल्याला खालचा जो सेक्शन आहे तो संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला जर लग्न सराईसाठी शॉपिंग करायची असेल, आता लग्न सुद्धा चालू होणार आहे, दिवाळीनंतर चालू होणार आहे, परंतु जर आधी शॉपिंग करायची असेल, काही गिफ्ट द्यायचं असेल तर जे आहे तुम्हाला इथे मेन्स वेअर मध्ये सुद्धा कलेक्शन बघायला मिळणार आहेत. मग आता हा सेक्शन तुम्ही बघितला, आता आपण जाऊया वरच्या सेक्शन मध्ये जिथे तुम्हाला साडीचे कलेक्शन बघायला मिळतात. तो एक कलेक्शन दाखवला आपण अबोली कलरचा. हा ठीक आहे. तर आपण आता वरती जाणार आहोत आणि इकडे जात असताना जर कलेक्शन बघाल तर तक्षशिला पैठणी झालं 500 रुपयामध्ये तुम्हाला इथे दोन ब्रॉकेट सिल्कच्या साड्यांचे जे कलेक्शन मिळणार आहेत. खूप भव्य दिव्य मोठं असं हे शोरूम आहे आणि इथे आल्यावरती तुमच्या आवडीचे कलेक्शन तुम्हाला अगदी बजेटमध्ये मिळणार आहेत. खूप मोठं शोरूम आहे.
तर हे बघा ईश्वर, म्हणजे इथे आल्यावरतीच अशी फिलिंग येते ना की आता हे कलेक्शन बघू की ते कलेक्शन बघू. आणि सगळ्यात महत्वाचं इथलं अट्रॅक्शन म्हणजे जर तुम्ही नवरी असाल किंवा साखरपुडा वगैरे तुमचा ठरत असेल तर तुम्ही इथे उभं राहून मस्त पोजमध्ये जे आहेत तुमच्या आवडीचे कलेक्शन ट्राय करू शकता. ट्रायल रूम सुद्धा आहे, त्यामुळे काळजी करू नका. पुढे जाऊया आपण आता. तर मॅडम आपल्यासोबत असणारे आपल्यासाठी सगळे कलेक्शन जे आहेत ते आता रेडी आहेत. आपण सगळे कलेक्शन जे आहेत आज बघणार आहोत. तर मॅडम कुठले कुठले कलेक्शन आज दाखवणार आहात?
आपल्याकडे ब्रॉकेट सिल्क मध्ये साडी आहे आणि खूप सुंदर कलेक्शन आहेत आपल्याकडे. तुम्हाला हे फक्त मिळतं ते 500 रुपये जोडीमध्ये ऑफरमध्ये.
अरे वा, म्हणजे हे 500 रुपये जोडीचे कलेक्शन आहेत.
खूपच सुंदर आहे. हो, येस.
चला बघूया आपण आता वेळ न घालवता. म्हणजे काय यंदाच्या वर्षी जर दोन बहिणी असतील तर 500 रुपये मध्ये काम होणार.
हे पहा,
तर आपण बघूया आता. मी साड्यांच्या दुकानात नाही ना काम करत म्हणून तो नाही तुटला. हे बघा, चला छान कलेक्शन बघतोय आपण. हे बघा. हा लवकर लवकर बघूया, कलर्स बघूया. हा एक कलर याच्यामध्ये आहे आणि 500 रुपयामध्ये दोन ब्रॉकेट सिल्कचे कलेक्शन आहे. साड्या अगदी अप्रतिम असणार आहे. नवीन साड्यांचे कलेक्शन आपण बघतोय. मोठं शोरूम आहे त्यामुळे क्वालिटीची काळजी करू नका. तुम्हाला जसे पाहिजे तसे कलेक्शन बघायला मिळतील. हे बघा, सगळे कलर्स बघितले आपण याच्यातले. याची प्राइस मॅडम?
ही तुम्हाला इंस्टाग्राम ट्रेंडिंग साडी आहे आणि खूप व्हायरल झालेली आहे, मार्केटमध्ये खूप गाजते ही साडी.
हो बरोबर.
आपल्याकडे खूप सुंदर आहेत आणि नवीन व्हरायटी आणि कलेक्शन पण आहे. तर तुम्ही या, नक्की विजिट करा आपल्या शॉपमध्ये.
याचे पण काही प्राइजेस आपल्याकडे कमी मिळणार आहे, याच्या पण बजेटमध्ये आहे.
हा आहे ना, ह्या पण तुम्हाला भेटतात ते 1600 मध्ये जोडी ऑफरमध्ये आहेत या.
हे बघा, ही साडी बघितल्यावरती हा रील कोणी बघितला होता नक्की सांगा. याला असं सांगण्यात आलं होतं की कोणती साडी म्हणून घोषित करा.
इंस्टाग्राम व्हायरल ट्रेंडिंग साडी.
हो बरोबर आहे, पण याला काहीतरी राष्ट्रीय साडी म्हणून घोषित करा असं एक रील जो आहे सध्या या साडीबद्दल व्हायरल होतोय.
जिमीचू मध्ये.
तर तुम्ही तो रील बघितला का मला जरा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघा या साडीवरती जो आहे एक इन्फ्लुएन्सरने रील केला आहे की या साडीला राष्ट्रीय साडी म्हणून घोषित करा, कारण ही साडी खूप ट्रेंडिंगला चालली आहे सध्या. तर तुम्ही तो रील बघितला का नक्की सांगा. याच्यात कलर्स बघूया आपण आता. हे बघा, हा एक कलर आहे. त्यानंतर हा एक सुंदर अप्रतिम कलर बघायला मिळतोय, हा पण आहे. वाव, हा तर विचारूच नका, नवरीसाठी वगैरे असेल तर मस्त आहे. ठीक आहे, ते पण बघूया आपण आता.
हा एक आहे.
हे कलेक्शन बघूया आपण आता. कशी प्राइस मॅडम याची?
हे नारायणपेठ आहे. नारायणपेठ तुम्हाला भेटते 950 मध्ये.
950 रुपयाचे कलेक्शन आहे. नारायणपेठचं कलेक्शन आहे हे. साडी बघा किती सुंदर आहे, मस्त कलेक्शन आहे आणि अगदी रिच लुक देणार आहे. ही सुद्धा ट्रेंडिंग आहे सध्या. जर तुम्ही मेशो ऑनलाईन किंवा अमेझॉन वरून शॉपिंग करत असाल तर हे कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे ना.
हा, नॉर्मली जर याच्यात बघत असाल तर सेम कलरच आहे, सिंगल कलर मध्ये.
चिकू कलर आहे,
हे बघा, हे फोटो तुम्ही बघितले असतील ऑनलाईनला, ट्रेंडिंग आहेत. नारायणपेठ. चला आपण पुढे जाऊया, पुढचे कलेक्शन बघूया. कुलस्वामिनी वस्त्रदालन, शाखा क्रमांक 1, बदलापूर वेस्टला आलेलो आहोत आपण आता. वैशाली टॉकीज जवळची शाखा आहे यांची तिथे. तक्षशिला.
तक्षशिला पैठणी ह्या आणि महाराष्ट्रात खूप गाजते ही साडी.
छान.
तर याच्यामध्ये आपल्याला खूप छान सुंदर असे कलेक्शन पण आहेत आणि व्हरायटीज पण आहेत, नवीन नवीन डिझाईन मध्ये आहेत आपल्याकडे आणि कलर पण खूप छान अवेलेबल आहेत. तुम्ही येऊन एकदा प्रत्यक्ष व्हिजिट करा शॉपमध्ये.
हे बघा, तक्षशिलाचे जेवढे पाहिजे तेवढे कलर्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि हे जे आहे आपलं कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये अगदी नवीन पॅटर्नच्या साड्या बघायला मिळतात आपल्याला. बघा, खूप सुंदर साडी आहे. हे आहे त्याचे कलर्स. पर्पल कलर पण मिळणार आहे तुम्हाला इथे. पर्पल कलर सगळ्या शॉपमधून आउट ऑफ स्टॉक झालाय, पण कुलस्वामिनीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, असं पॅटर्न येणार आहे. हा, हे बघूया आपण आता.
हा साऊथ इंडियन आहे, साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये येतो हा आणि खूप सुंदर आहे हे पण कलेक्शन.
ओके,
फक्त तुम्हाला 1399 मध्ये भेटतंय. ह्यामध्ये पण खूप सिंगल
1399 सिंगल आहे की किती आहे? तर हे बघा, 1399 रुपीजचे कलेक्शन आहे ते आपल्याला. जोडी आहे.
जोडी ऑफर, हा जोडी ऑफर मध्ये
हा, अरे वा, म्हणजे सिंगल नसून ही जोडी ऑफर आहे. तर तुम्हाला हे 1399 रुपीज मध्ये दोन कलेक्शन मिळणार आहेत. साऊथ इंडियन पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. आणि ही सुद्धा साडी सध्या मेशोला ट्रेंडिंग सुरू आहे. तुम्हाला माहिती का? मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, काही कलेक्शन बघूया.
कलर आहे.
तर याच्यामध्ये पण आपल्याला 5-6 कलर्स बघायला मिळाले. पुढचं पॅटर्न बघूया.
पुढे आपल्याकडे फॅन्सी साठी आहे.
फॅन्सी वेअर.
तर फॅन्सी आपण कधीही घालू शकतो, पार्टीवेअर मध्ये किंवा कोणतं फंक्शन असेल तर त्यामध्ये आपण नक्कीच यूज करतो हा.
बरोबर,
तर याच्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर कलेक्शन आहे, 1399 मध्ये तुम्हाला भेटतात हे कलेक्शन.
मी दाखवते ना तुम्हाला फोडून, तुम्ही काळजी करू नका, कारण साड्यांचे कलेक्शन इथे खूप सुंदर आहेत. म्हणजे नंतर तुम्ही तक्रार करायलाच नको की एवढ्या स्वस्तात मस्त साड्या कुलस्वामिनीमध्ये का देत आहेत. मिल टू ग्राहक आहे बॉस, त्यामुळे तुम्हाला इथे अगदी जे आहेत रेट एकदम छान मिळतो. आणि ही साडी जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात ना, खूप महाग मिळेल. आणि स्टॅच्यूला जर ही साडी लागली तर मग विचारूच नका, 3-4 हजाराच्या पुढे. मला साड्या फेकता येत नाही, पण मी प्रयत्न करते आहे. हे बघा, असं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर बॉर्डर आहे.
यामध्ये कलर आहे रेड,
कलर बघूया. एक मरून कलर येणार, ग्रीन कलर येणार आहे, मेहंदी कलर आहे आणि त्यानंतर एक आपल्याला राणी कलर.
वाईन कलर.
सुंदर कलेक्शन आहे. तुमच्या आवडीचा कलर नक्कीच कमेंट करा. हे झाला एक सेक्शन. इथे आपण तक्षशिला, नारायणपेठ, त्याचबरोबर ब्रॉकेट सिल्क जे आहेत तुम्हाला 502 बघायला मिळाल्या. इकडे जर बघत असाल तर इकडे आता जे लग्न सराई सध्या नाहीये, परंतु जर लग्न सराई सुरू झाले तर तुम्ही इथे येऊन घागराचे कलेक्शन वगैरे सुद्धा घेऊ शकतात.
299 रुपयापासून कुर्तीचे कलेक्शन आहे, विसरू नका. खाली जे सेक्शन आहे आपलं तिथे तुम्हाला बघायला मिळतील. स्पेशल रक्षाबंधनची ऑफर सुरू आहे. इकडे जर बघत असाल आपलं तर या साईडला आपलं कलेक्शन येणार, तिथे आहेत आपल्या काठपदरच्या साड्यांचे कलेक्शन. तर काठपदर सुद्धा तुम्हाला इथे अगदी तुमच्या बजेटमध्ये बघायला मिळणार आहे. बघा, हे सगळ्या काठपदरच्या साड्यांचे कलेक्शन आहेत. हा या टाईप मध्ये आहेत. 640 म्हणजे 500-600 रुपयापासून तुम्हाला काठपदरचे कलेक्शन इथे बघायला मिळतात. हे बघा, नथ पैठणी आहे, सध्या खूप ट्रेंडिंगला सुरू आहे. खूपच कलेक्शन आहे तिथे. तुम्ही नक्की या आणि व्हिजिट करा. आणि रक्षाबंधनमध्ये जे तुम्हाला साडी घ्यायची असेल तर भावाला घेऊन डायरेक्ट इकडेच या कुलस्वामिनीमध्ये. हे बघा, इथे कलेक्शन बघितले आपण. मॅडमला विचारूया आपण. हाय मॅडम, काय आवडतंय कलेक्शन कुठलं? कशासाठी खरेदी चालली आहे?
तेच.
साडीची खरेदी चालली.
काय बोलता काका, कशासाठी खरेदी चालली आहे?
ही ना
हा,
बहिणीसाठी खरेदी खरेदी.
बहिणीसाठी,
अरे वा, म्हणून बोलल्या नाही. मग तुमच्या बहिणीसाठी पण एक खरेदी करायला सांगूया आपण बाय वन गेट वन मध्ये. हा, ओके, बहीण नाहीये.
आम्हाला बहीण नाही. हा, ते माझ्या तीन नंदा आहेत, माझ्या बहिणीसारखेच आहेत.
वा छान. मग
हा, तीन नंद त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी.
कुठे असतात बहिणी, कुठे असतात?
एक चंद्रपूरला, एक ठाण्याला,
एक चंद्रपूर.
हा, अरे वा, लांब लांब आहेत तिन्ही पण लांब लांब.
एक गुजरातला. हा, लांब लांब आहेत. मग त्यांना घ्यायलाच पाहिजेत ना साड्या.
बरोबर. मग आता कशा त्यांना कशी साडी आवडते? काठपदर आवडते, कशी आवडते?
काठपदराच्या साड्याच आवडतात आम्हाला, काठपदराचीच साडी आहे.
तुम्ही कुलस्वामिनीमध्ये कधीपासून येतात?
बरेच वर्ष आले.
बरेच वर्ष झाले.
छान
माझा भाऊ ये नाही तर कामाला.
छान छान, मस्त.
हा.
तर मग तुम्ही पण या आणि व्हिजिट करा. बघा, नंदेसाठी जे इथे शॉपिंग सुरू आहे. आणि तुम्ही कधी करणार आहात शॉपिंग रक्षाबंधनची? लवकर या, लवकर शॉपिंग करा. जर आपण बघत असाल तर इथे आपल्याला कलेक्शन बघायला मिळते आहे, ते म्हणजे काठपदरचं संपूर्ण हा सेक्शन काठपदरचा आहे. त्यानंतर इकडे आपण जाऊया आता स्टॅच्यूवरती साड्या बघा, तुम्हाला सगळे कलेक्शन बघायला मिळतील. साऊथ इंडियन पॅटर्न सुद्धा आहे, महाराष्ट्राचे जे काठपदरचे कलेक्शन सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर आता सध्या ट्रेंडिंगला सुरू असलेले या टाईपचे साड्यांचे कलेक्शन सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. इथे आहे आपलं नऊवारचं आणि दहावारचं कलेक्शन, दाखवणार तुम्ही?
320 पासून स्टार्ट आहे.
ठीक आहे, हे माहिती. तर हे बघूया आपण नऊवार आणि दहावारचं कलेक्शन 320 रुपयापासून.
320 पासून स्टार्ट आहे. साध्यातली साधी, हो, साध्यातली साधी साडी जी आपण देवीला ओटी वाहण्यासाठी वगैरे दिली जाते तशी साडी पण आपण आपल्याकडे ठेवलेली आहे.
अरे वा, छान
320 पासून स्टार्ट आहे ते अगदी 7000 पर्यंतची प्युअर सिल्क पर्यंत पण तुम्हाला पेशवाईमध्ये नऊवारी मिळेल.
छान, मस्त. तर हे बघा, काही कलेक्शन बघूया आपण आता. जेवढे पाहिजे तेवढे कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर खूप कलेक्शन आहे, खूप म्हणजे जेवढं पॅटर्न तुम्हाला बघायचे तेवढे इथे येऊन तुम्ही अगदी बघू शकतात. खूप कलर आहे, खूप कॉम्बिनेशन आहे. सिंगल कलर पाहिजे तर तोही तुम्हाला इथे मिळणार आहे.
रेडीमेड नऊवारी पण मिळेल.
हा, हे काय?
रेडीमेड नऊवारी पण मिळेल.
अरे वा, रेडीमेड नऊवारी आहे ही.
छान छान छान. हे बघूया आपण आता. रक्षाबंधनाला जर तुम्हाला असं लुक करायचं असेल ना, तर बघा, रेडीमेड नऊवारी आहे. जे पाहिजे ते कलर बघायला मिळतील आपल्याला याच्यामध्ये. छान. महाराष्ट्राची शान आहे आपल्या नऊवारी साडी.
हे रेडीमेड नऊवारी.
ही रेडीमेड नऊवारी आहे. फ्री साईज आहे, त्यामुळे तुम्हाला इझिली येणार. तर जसे पाहिजे तसे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. ते सेक्शन बघूया आपण आता. हे बघा, हे खूप मोठे सेक्शन आहे. म्हणजे जर तुम्हाला होलसेलमध्ये बस्ता खरेदी करायचा असेल किंवा रक्षाबंधनसाठी सर्वच बहिणींसाठी, काकाची मुलगी, मामाची मुलगी, भावाची मुलगी, कोणी असू द्या, स्वतःची मुलगी, बहीण, सगळ्या बहिणींसाठी जर तुम्हाला होलसेलमध्ये साडी एकत्र खरेदी करायची असतील आणि कमी बिल काढायचं असेल ना, तर कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये या. इथे बघा, तुम्हाला सगळ्या पॅटर्नच्या साड्या मिळतील. म्हणजे जर डेली वेअर साठी पाहिजे असेल त्याही तुम्हाला इथे मिळतील. हेवी पॅटर्न सुद्धा आहेत. त्यानंतर बेडशीटचे वगैरे सुद्धा कलेक्शन आपल्याला बघायला मिळत आहेत. इथे काही कलेक्शन बघतोय आपण आता. हा, सिंगल कलर पण घेतलेत ना? घेतले. सिंगल कलर पण तुम्हाला मिळणार आहे. काही बघा, ते हळदीसाठी वगैरे पाहिजे असतील किंवा आता सध्या बचत गट असेल, मंडप साठी जर पाहिजे असतील, कारण आता सध्या जे गणेश उत्सव सुरू होणार आहे. ठीक आहे, कलेक्शन बघूया. मॅडमचा सेटअप रेडी आहे. आता काय काय कलेक्शन आहे ते आपण एकदा बघूया. हे लावा.
आहे.
हा.
ही साडी आहे, आता नवीन ट्रेंडिंग मध्ये आलेली आहे ही साडी. खूप सुंदर प्युअर सिल्क मध्ये तुम्हाला भेटते. मोती वर्क याला आणि मस्तपैकी याला कटआउट दिलेला आहे वर्कचं.
छान. त्याच्यात कलर्स बघूया आपण आता.
खूपच सुंदर आहे. आणि याच्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये असा ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि सेम आणखी कलर्स पण याच्यामध्ये तुम्हाला भेटेल अवेलेबल.
मस्त. पुढचं पॅटर्न बघूया.
आणखीन याच्यामधनं पण आहे ऑर्गनचा सिल्क येतो हा.
थोडस मोठ्याने बोला.
ऑर्गनचा सिल्क येतो हा. याच्यामध्ये पण हा जोडी ऑफर मध्ये भेटते तुम्हाला 1599 मध्ये. खूप सुंदर आपल्याकडे.
1599 मध्ये जे जोडी ऑफर आहे, म्हणजे एका साडीवरती एक साडी अगदी फ्री.
हो, तर यामध्ये तुम्हाला असे कलर अवेलेबल आहेत, येलो, स्काय ब्ल्यू, गाजर कलर आणि प्रिंटेड मध्ये पण हे खूप 1099 मध्ये तुम्हाला भेटते ते आणि खूपच सुंदर आहे.
छान. ते सर्व कलर्स बघतोय आपण. याचं कशी प्राइस आहे? छान.
याला देखील अगदी डायमंड वर्क दिलेला आहे. खूप सुंदर आहे.
मस्त.
यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत, पाहू शकता तुम्ही.
छान. हे आपण तशाच टाईप मध्ये आहे, बॉर्डर वरती तुम्हाला मिळणार आहे.
हो, खूपच सुंदर आहे त्या.
बरोबर. हे बघा,
तर यामध्ये देखील तुम्हाला कलर्स भेटतील आणखीन.
हे डिजिटल प्रिंट वाल्या साड्या आहेत. त्याच्यावरती तुम्हाला बॉर्डर जे आहेत त्या या टाईप मध्ये मिळणार. त्याच्यावरती स्टोन वर्क आहे. हे बघा, हे आपण तशाच आहेत. कॅटलॉग पीस बघा.
ह्या सुद्धा आहे प्रिंटेड मध्ये, जे आपण डेली वेअर साठी घालू शकतो किंवा ऑफिस वेअर साठी देखील घालू शकतो.
बरोबर,
अतिशय सुंदर आहे. तुम्ही वेअर केल्यानंतर खूप ब्युटिफुल दिसणार आहात.
मस्त.
यामध्ये कलर सुद्धा खूप आपल्याकडे आहेत अवेलेबल, पाहू शकता.
आता हे बघूया आपण, यांची कशी प्राइस आहे मॅडम? ठीक आहे, ह्या आपल्याला जोडी ऑफर मध्ये दिसतात 1299 मध्ये दोन, बाय वन गेट वन साड्या दिसतात 1299.
हे 1299 मध्ये जोडी ऑफर मध्ये आहे. खूपच सुंदर आहे.
ठीक आहे, ह्या बघा सिंगल कलर मध्ये बघूया आपण. म्हणजे आता गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे आणि जर मंडळासाठी तुम्हाला सिंगल कलर मध्ये पाहिजे असतील तर हे कलेक्शन बघूया आपण आता. टाका ना. ठीक आहे,
असं.
अगदी नरम सूत आहे आणि क्वालिटी ही खूप छान आहे या साड्यांची. बघा, साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये बघा आता ह्या ज्या आहेत त्या खूपच सुंदर आहे. सगळे ट्रेंडिंग वाल्या साड्या आहेत ऑनलाईन वरती.
पूर्ण सिंगल कलर मध्ये भेटेल तुम्हाला.
छान, हे सगळे कलेक्शन जे आहेत ना हे ऑनलाईनला सध्या ट्रेंडिंगला सुरू आहेत. हे बघा, हे जे फोटो आहेत, बरोबर.
आणि साऊथ इंडियन मध्ये देखील आहे. तुम्हाला जशी तुमची रिक्वायरमेंट असेल त्यानुसार तुम्हाला हे उपलब्ध पण भेटतील. तुम्ही ऑर्डर पण करू शकता आणि लवकर या, आपली ऑर्डर बुक करा. खूपच सुंदर आहे.
हे बघा, ह्या ज्या साऊथ इंडियन पॅटर्नच्या साड्या आहेत ना, मेकअप आर्टिस्ट वगैरे असाल तुम्ही तर तुम्ही ह्या ऑर्डरनुसार बुक करू शकता, तुम्हाला ह्या मिळणार आहेत. हे पण इथे खूप सुंदर पॅटर्न आहेत, खूप पॅटर्न आहेत बघा, अजून खूप कलेक्शन येत आहेत आपल्यासाठी. हा, हे सिंगल पॅटर्न मध्ये बघतोय आपण. हे कुलस्वामिनी वस्त्रदालन आहे, मराठी माणसाचं भव्य दिव्य मोठं शोरूम आहे. त्यामुळे सर्वांनी या यंदाच्या रक्षाबंधनला आपल्या मराठी माणसाने सुरू केलेल्या या शॉपमध्येच तुम्हाला व्हिजिट करायचं आहे आणि इथूनच तुम्हाला खरेदी करायची आहे. बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिम दोन्ही ठिकाणी यांच्या शाखा आहेत, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या, व्हिजिट करा. हे बघा, खूप मोठं शोरूम आहे. ऑफर आपण पुन्हा एकदा बघूया सर्व काही काय आहेत त्या. तर आज आपण कुलस्वामिनी वस्त्रदालन यांच्या शाखा क्रमांक 1 बदलापूर पश्चिम परिसरामध्ये वैशाली टॉकीजच्या अगदी बाजूला असलेली ही शाखा आहे, इथे आलो होतो. आपल्या मराठी माणसाने सुरू केलेल्या या व्यवसायाला काही महिने झालेले आहेत, मात्र बदलापूरकरांनी एवढा प्रतिसाद दिला की बदलापूर पूर्व आणि पश्चिम दोन्ही ठिकाणी यांच्या ज्या शाखा आपल्याला बघायला मिळतात आणि भरभरून असा प्रतिसाद देखील आहे. आता रक्षाबंधन येते आहे म्हटल्यावरती तुम्हालाही काही शॉपिंग करायची असेल, खरेदी करायची असेल तर इथे तुम्ही नक्की व्हिजिट करा. 299 रुपीज मध्ये तुम्हाला कुर्तीचे कलेक्शन मिळणार आहे. 599 रुपयामध्ये तुम्हाला बाय वन गेट वन kurti मिळणार आहे. 799 मध्ये देखील तुम्हाला buy one get one kurtis आहेत.
999 मध्ये देखील तुम्हाला एकावर एक कुर्ती अगदी फ्री आहे आणि 999 रुपीज मध्ये तुम्हाला रेडी टू वेअरचा फुल सुंदर असा सेट मिळणार आहे. त्यानंतर 1299, 1399 रेडी टू वेअर ड्रेसचे कलेक्शन आहे बाय वन गेट वन free मध्ये. एवढ्या सुंदर ऑफर तुम्हाला कुठेच मिळणार नाही बदलापूरमध्ये. हे सगळे साड्यांचे कलेक्शन बघा, सर्व काही तुम्हाला आता ऑफ मध्ये मिळतंय. मग आपल्या मराठी माणसाच्या या शोरूमला भरभरून असा तुम्ही प्रतिसाद द्या आणि यंदाच्या वर्षी जर बहिणीला काही साडी, कुर्तीज काही गिफ्ट करायचं असेल तर फक्त आणि फक्त व्हिजिट करा कुलस्वामिनी वस्त्रदालन, जिथे मिल टू ग्राहक रेट आहे, त्यामुळे खिशाला परवडणारा रेट आहे आणि बिल देखील अगदी कमी निघतं. मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. भेटूया अशाच धमाकेदार ऑफर सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.